नमस्कार शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे हप्ते जमा होण्याची वेळ केंद्र सरकारच्या माध्यमातून चेंज करण्यात आली आहे. नवीन वेळ कोणती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी पी एम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून आज माहिती प्रकाशित करण्यात आलेली आहे. सहा हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत, परंतु यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत हा जो थंबनेल तुम्ही या ठिकाणी पाहताय हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण प्रकाशित केलेला आहे, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. आता आपण जाणून घेणार आहोत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते नऊ करोड लाभार्थ्यांच्या खात्यावरती सोळावा हप्ता प्रकाशित केला जाणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चार वाजेनंतर हे पैसे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केले जातील. पूर्वीचा जो वेळ आहे आता चेंज करण्यात आलेला आहे. चार वाजेनंतर हे पैसे हळूहळू सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती येतील. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एक हप्ता. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.